काय बाई हे माणूस तिकडे जाऊन बसलाय आणि तिथून मला ऑर्डर द्यायले, मकाला पाणी दे हे ते. आता मला माहिती आहे का कसं देतात काय नाही? हं? काहीच माहित नाही मला कसं पाणी देऊ काय नाही. अ, अहो भाऊजी, भाऊजी, अहो ऐका ना, बरं झालं मला तुम्ही इथेच दिसले.
हं. काय?
अहो मी अं, ते मकाला पाणी द्यायचं होतं, पण हो का मला मकाला कसं पाणी द्यायचं काहीच माहिती नाही. ते मोटर कशी चालू करायची, कसं पाणी द्यायचं मला काहीच माहित नाही. अं, चला ना तेवढं मला अं, पाणी अं, चालू करून देता का?
दे ना चालू करून, पण ते ना तुमची लय बळबळ आहे. ते पहिले एरिया जाऊन आहे ना, ते पाईप कोणी करतं काय कोणी करतं काय कोणी करतं, तुमचे पाईपच लय लाफट आहे ते.
अं, म्हणजे क- लाफट म्हणजे कसे?
लुस आहे, लुस लुस लुस.
हो का?
सटकून जायचं सटकून.
बरं ऐका ना, मग तुम्ही आता तुम्हाला सगळं त्यातलं माहितच असेल ना थोडंफार, मग ते थोडं लूज असतील तर टाईट वगैरे करून तुम्ही करू शकता ना सगळं.
टाईट नाही त्याला आहे ना, त्याला तुमचे आहे अडीचे पाईप, मावाला तीनचा पाईप आहे.
हा.
ते तीनचा पाईप जर खोसला ना फिटिंगच बस, एकदम फिटिंग, खतरनाक फिटिंग बस.
अं, अं, बरं बरं ऐका ना मग भाऊजी, तुम्ही काय करा, चला ना मग तुमचा पाईप ना म- माझ्या मोटरीला लावून द्या, मग बरोबर शेतामध्ये पाणी, आता तुम्ही जर तुम्ही जर केलं तर मग शेतामध्ये पाणी बरोबर जाईल.
करीन मी, जरूर करीन, पण त्याला कसं माहिती का, मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करीन मी.
हा. आता ह्याच्यात काय वेळ भेटायचंय? अहो ते माणूस तो का तिकडे जाऊन बसलाय, तेवढा लांबून मला ऑर्डर सोडायला इकडं मक्काला पाणी दे, ह्याला पाणी द्या, मी कसं देऊ सांगा बरं तुम्ही आता. एक तर मला त्यातलं काय माहिती नाही, कुठं पाईप जोडायचा, कसं चालू करायचं, मला काहीच माहिती नाही.
अनुभव नाही, अनुभव त्या गोष्टी. हा.
हा तेच ना, म्हणून म्हटलं भाऊजीकडून.
तुम्ही पाणी भरे द्या, पण तुम्ही नळाचं पाणी भरे द्या, तुम्ही मोटरचं पाणी भरेल नाही.
हा हा हा.
मोटरचं नळच पाहिलं नाही तुम्ही.
हो ना, तेच ना मग.
असा बादा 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 वाजवतो वहिनी.
हा का?
हम्म. आणि जर तुला सांगतो, तुम्ही बटन दाबून दिलं रे दिलं तिकून, हा तुमच्या जर मोटरीत मग आमचा जर पाईप खोसला, तुम्हाला सांगतो असं फसा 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 पाणी फेकी तुमचं अख्खं वल्ल होऊन जाईल शेत.
क- क- कशाच? काय हो? <laughs> अच्छा अच्छा, शेत का? अ, ब-
इतकं भारी, इतकं भारी दिसन, इतकं भारी दिसन, हिरवा हिरवा नाही होत तुमचं शेत दिसन.
काय? <laughs> अच्छा हा, तेच ना, आता मग पाणी दिलं तर कसं हिरवं हिरवं तर होणारच आहे ना.
हा वहिनी, तू नवरा नाही पाणी भरीत?
अहो आता मला तिकडून ऑर्डर द्यायलेत मला, तू पाणी भर म्हणून, आणि ते कशाचं पाणी भरते?
अरे त्याच्या आईला ते लय ये गळ्याला गळ्याल, त्यांना राहायचं पाणी सोडायचं.
हो ना हो. रातचं काय सोडता पाणी, जाऊ द्या तिकडं.
हं.
इथं दिवसा पाणी सुटायला मला मजबूर झाले, आणि काय रातच्या पाणी सोडायला लावता तुम्ही?
आता काय माहिती का, मी आता सोडलं असतं, पण मी रात्री ना, मी रात्री तीन सांगळे काढली.
अ, बरं ऐका ना भाऊजी, मी हं. म्हणजे?
हम्म, मिरच्या भरायला.
हा अच्छा, हो का?
एका मागे एक पाणी संपलं का परत जोर आणायचा, परत काढायचं, परत जोर आणायचा, परत काढायचं.
हं. ब- ब-
तीन वेळा पाणी काढलं, तीन वेळा.
म्हणजे ज- काय कसं काढलं, काय म्हणताय? कसं?
सांगळे सांगळे.
हो पण ते जोर काढलं म्हणजे तुम्ही काय पायपावर जोर मारता का काय?
नाही नाही नाही, पाणी साचलं का का थोडा दम मारायचा, परत चालू करायचं, दम मारायचा, परत चालू करायचं.
हा हा हा. आ, अच्छा अच्छा.
हा
आता कसं आहे ना भाऊजी, मला त्यातला अनुभव नाही ना, त्याच्यामुळे थोडस तुमचं जे बोलणं आहे ना त्याचा मला अर्थ कळत नाही ना, त्याच्यामुळे थोडं स्पष्ट मला सगळं सम हा.
हा. नाही तर एक काम कर ना, काल एवढं उलट्या रेट पडती घे माझं पाणी टाकून.
काय?
माझं पाणी टाकून घे ना
मग तुमचं पाणी?
तुमच्या शेतात.
तुमचं कसं टाकून घेऊ आमच्या शेतामध्ये?
माय मी बरोबर घालून देतो, तुम्ही लोडच नाही घेऊ, घालायचं का माका लागलं.
हा हो का? अ, अहो भाऊजी काय बोलताय? अ, ऐका ना, तुम्ही तर आता म्हणले ना आमच्या शेतातले पाईप ते लूज वगैरे आहेत.
बरं मी काय म्हणतो, तुमच्या खालीच आहे का नाही पाणी भरायची जागा?
हं. काय? हो, खालच्या साईडला आहे.
हा, आणि मायवरच्या साईडला आहे.
हा. हं.
एकूण पाणी सोडलं ना खळा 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 खळामध्ये जाईल पाणी.
हा. हो का?
तुम्हाला कळून सुद्धा येणार नाही. जेव्हा पीच पीच होईल ना पीच पीच, मग तुम्हाला कळून आता शिकलंय भरलं.
म्हणजे?
हा, म्हणजे जास्त पाणी झालं का मापक वावर पीच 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 करते ना ते.
अहो पण भाऊजी ऐका ना, मी काय म्हणते, अं, चला ना आता खूप टाइम पण व्हायला लागलाय. अं, मी काय म्हणते, आता तुम्ही म्हणले ना ते खालच्या साईडला तुमच्या नळाचं पाणी जाऊ शकतं समजा मोटरचं, तर मग लावून टाका एकदाच.
बरं वहिनी, तुला एक विचारायचे, समजा मी पाणी सोडलं तर किती कॅपॅसिटी तुझी पाणी जिरवायची?
हा. हा. काय बोलले?
तुझ्या वावराची कॅपॅसिटी किती पाणी जिरवायची?
<laughs> अच्छा, वावराची कॅपॅसिटी आहे साठ सत्तर टक्के. हो.
त्याच्या पुढे जे झेपेत का ते
हम्म, झेपत असेल हो आता, पण मग हा तसं होत असेल एखाद्या वेळेस.
उमदाळत उमदाळत असेल पाणी, उमदाळून येतं, उमदाळून उमदाळ नाही, उमदाळ मग त्याचं तो वाया जाते, वाया जाते.
हम्म, हम्म. हा.
म्हणजे लय कष्टाचं पाणी, कष्टाचं पाणी, <laughs> कष्ट करून पाणी काढावं लागत, एवढं सहजासहजी निघत नाही ते असं.
हो का? आ- असं कसं म्हणजे ते अं, कसं बोलताय तुम्ही?
<laughs>
आता मोटरीचं पाणी कष्टानं काढायची काय गरज आहे हो? एकदा बटन दाबलं आणि पाईप लावलं, झालं, पाणी गेलं. अजून काय कष्ट करणार आहे मग?
हो, पाईप लावणं एवढं सोपं नाही. काहींचे पाईप मोठे राहते, काहींचे पाईप बारीक राहते. ज्यांचा बारीक पाईप आहे त्यांना कळून येत नाही, पण ज्याचा मोठा पाईप आहे ना त्यांना कळत काय पाईपाचं वैशिष्ट्य आहे.
हा. हो का? बरं एक काम करा ना.
जेवढा पाईप मोठा ना,
अहो भाऊजी ऐका ना, एक काम करा ना मग, तुम्ही म्हणले माझ्या शेतामधले लूज पाईप आहे बारके, एक काम करा तुम्ही तुमचे मोठे पाईप आहेत ना मग ते अं, जोडून द्या पाणी सोडून मग.
तुम्ही जागा दाखवा ना मेन.
हो दाखवते ना मी तुम्हाला, तर माहितीच आहे माझं खालचं शेत तर तुम्हाला माहितीच आहे, आणि त्याच्या पुढचे दोन तीन शेत मी दाखवून देते तुम्हाला.
बरं मी काय म्हणतो वहिनी, ते जाऊ द्या, तुमची मेन खोस जागा दाखवा, मी त्याचं माप काढतो, त्याच मापाचा पाईप खुशीतो.
हा. अं, हो का? बरं ठीक आहे, चला त्या साईडला आहे, मी तुम्हाला दाखवते.
हा का, चला मग काय, घ्या दाखवून मला.
हम्म. हा चला. हो हो या.
चला वहिनी.
अं,